मुक्ताई मंदिर ते ब्राह्मणमळा रस्त्याचं भूमिपूजन भाजपचे नेते जनसेवक श्री संजय थोरात यांच्या हस्ते संपन्न झालंय. 31 जुलै रोजी आदर्श गाव चांडोली खुर्द काटेमळा या ठिकाणी तत्कालीन पालकमंत्री माननीय श्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमामधून भाजप नेते जनसेवक श्री संजयभाऊ थोरात यांच्या विशेष प्रयत्नांमुळे 25 लाख रुपये रस्त्याच्या कामासाठी मंजूर करण्यात आलेत. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी ग्रामस्थांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागत होता. रस्त्याची अतिशय बिकट अवस्था झाली होती. येथील ग्रामस्थांनी भाजप नेते संजय भाऊ थोरात यांची भेट घेऊन येथील समस्या सांगितल्या होत्या. यावेळी ग्रामस्थांना शब्द देण्यात आला होता की तुमचा रस्ता 100% मी मार्गी लावणार, तुमच्या समस्या नक्की सोडवणार. त्यानंतर लगेचच त्या ठिकाणी 25 लाख रुपये निधीची तरतूद करण्यात आली आहे. संजय भाऊ थोरात म्हणालेत की आम्ही तालुक्यामध्ये 100 कोटीची विकास कामं स्वर्गीय गिरीजी बापट यांच्या माध्यमामधून केली आहेत आणि आता चंद्रकांत पाटील यांच्या आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली विकास कामं आपल्या तालुक्यामध्ये करत आहोत. ही कामं करताना कोणकोणत्या पार्टीचा आहे किंवा पक्षाचा आहे हे पाहिलं नाही तर गावाचा विकास झाला पाहिजे, गावाच्या समस्या सुटल्या पाहिजे हे डोळ्यासमोर ठेवून काम करत आहोत आणि पुढेही असंच काम करत राहू. यावेळी चांडोली खुर्द गावाच्या सरपंच प्रियंकाताई भागीत तसेच उपसरपंच अमोल दाभाडे, संजय काटे, संगीता इंदोरे, कल्याणी इंदोरे, बीटी बांगर, प्रकाश इंदोरे, साहेबराव इंदोरे, लहू इंदोरे, दशरथ गांजाळे, माणिक गांजाळे, बन्सी गांजाळे, हेमंत गांजाळे, बाबाजी खानदेशे, रोशन वाबळे, संदीप जुन्नरे, भाऊ जुन्नरे, तानाजी माशेरे, तुळशीराम लोंढे, विठ्ठल कराळे तसेच अमोल राजगुरू, सचिन अरगडे, तुकाराम वाबळे, सचिन काटे, अर्जुन शिंदे, विठ्ठल कराळे, ज्ञानदेव वाबळे, अनुप काळे, गेनुभाऊ बांगर, यशवंत इंदोरे, तुकाराम वाबळे आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चांडोली खुर्द गावाचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थांनी रस्त्याच्या कामासाठी 25 लाख रुपये मंजूर करून दिल्याबद्दल भाजपचे नेते जनसेवक श्री संजय भाऊ थोरात यांचे आभार मानलेत.
चांडोली खुर्द आणि मंचर या मुक्ताबाईंच्या शिळेवरील रस्त्यावर लोकांच्या उपयुक्त अशा शेतजमिनी अनेक दिवस पडीक म्हणजे रस्त्याअभावी पिकाची ने आण करण्याकरता या दुर्लक्षित राहिलेला हा कायम जाण्या येण्याचा रस्ता या आमच्या पुणे जिल्ह्यातील ज्येष्ठ भाजपचे नेते श्री संजय शेठ थोरात यांच्या माध्यमातून जवळजवळ 2-3 वर्षापूर्वीच या ठिकाणी यावर पैसे पडलेले होते, परंतु आचारसंहिता आणि बऱ्याचशा अडचणीमुळे या ठिकाणी तो होऊ शकला नाही. परंतु आज या ठिकाणी एकादशीच्या मुहूर्तावर या ठिकाणी या रस्त्याचं काम या ठिकाणी भूमिपूजन करून सुरुवात करण्यात आलेलं आहे. बऱ्याचशा या ठिकाणी चांडोली खुर्द आणि मंचर, गांजाळे मळा असेल, वाबळे मळा असेल, कुठं ब्राह्मण मळा असेल, चांडोली बुद्रुकच्या रस्त्याला जोडणारा हा प्रमुख रस्ता तसं पाहिलं तर गेली अनेक वर्ष दुर्लक्षित राहिला, परंतु आज योग संजय थोरात शेठ यांच्या माध्यमातून खरोखरच या ठिकाणी आज भूमिपूजन होतं, याचा आम्ही दोन्ही ग्रामस्थांना आनंद होतोय. आपण सर्वांनी या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करावं आणि मी या ठिकाणी आमच्या चांडोली खुर्द आणि मंचर ग्रामपंचायतच्या सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि या गावातील पोलीस पाटील, मंचरचे काही शेतकरी बंधू या ठिकाणी उपस्थित झालात आणि पुन्हा एकदा आपण या सर्वांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
सर्व बंधू आणि भगिनी, आज थोरात साहेबांच्या हस्ते त्या ठिकाणी या रस्त्याचं जे भूमिपूजन झालं, त्यांनी याही पूर्वी दोन रस्त्याचं भूमिपूजन केलेलं आहे आणि या गावाकडे त्यांचं अत्यंत बारकाईनं लक्ष आहे. हे सगळं करत असताना त्यांच्या विचाराची पाठीराखण करणं हे तुमचं आमचं कर्तव्य आहे. जर आपण कुठे कुचराही झालो तर उद्या भविष्यामध्ये त्यांना काम करायला संधी जर आपण दिली नाही तर आपला विकास थांबेल. त्या दृष्टीने आपण प्रयत्न करावा. ते या ठिकाणी आले, आपल्या विनंतीला मान दिला, ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.